भावना आपल्याला पाहायला मिळते. ज्यावेळेस अजित पवारांच्या निधनाची बातमी समजली त्यावेळेस कुटुंबातल्या सदस्यांनी एका शब्दामध्ये प्रतिक्रिया दिलेली होती, ती म्हणजे आमचं सगळं काही उद्ध्वस्त झालेलं आहे. कारण अजित पवार हा पवार कुटुंबातले एक मोठे सदस्य होते. शरद पवारांच्या नंतर संपूर्ण पवार कुटुंबातल्या सदस्यांची जबाबदारी वेगळ्या सगळ्याच अर्थाने ही अजित पवारांवरती होती. अजित पवार हे कुटुंबासाठी आधार तर होतेच, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचा त्याचबरोबर महाराष्ट्रासाठीचा सुद्धा एक विकासाचा चेहरा म्हणून अजित पवारांकडे पाहिलं जायचं. अजित पवारांची काम करण्याची पद्धत, ज्या पद्धतीनं अजित पवार निर्णय घ्यायचे, स्पष्ट वक्तेपणा जो अजित पवारांच्या वागण्यामध्ये होता तो प्रत्येकाला आवडायचा. मात्र अजित पवारांच्या जाण्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र दुःखामध्ये बुडालेला पाहायला मिळतोय. चांद्यापासून बांद्यापर्यंत प्रत्येक गावामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. अनेक ठिकाणी गावं बंद केली जात आहेत. अजित पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली जाते, कारण अजित पवारांचं हे जाणं कुणाला खरं तर परवडणारं नव्हतं. मात्र अजित पवारांच्या अकाली निधनानं प्रत्येकाच्या काळजाचा ठोका चुकला, प्रत्येकाच्या डोळ्याच्या कडा ज्या आहेत त्या पाणावलेल्या पाहायला मिळाल्या. काल आपल्याला माहिती आहे की बारामतीमध्ये अफाट असा जनसागर जो आहे अजित पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी जमलेला होता. अजित पवारांना शेवटचं पाहता यावं, ज्या नेत्यावरती आपण प्रेम केलेलं आहे.
माझे आज.